लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या 70व्या जयंतीनिमित्त Jalgaon शहरात लाडवंजारी समाज श्रीराम मंदिर संस्थांतर्फे भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आले. शिवतीर्थपासून रॅलीचा शुभारंभ झाला. यावेळी मोठ्या संख्येनं समाज बांधवांची उपस्थिती होती. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी तसेच मुंडे साहेबांचं प्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित असल्यानं रॅलीत उत्साहाचं वातावरण होते. संत ज्ञानेश्वर प्राथमिक माध्यमिक विद्यालय व श्रीराम कन्या प्राथमिक माध्यमिक विद्यालय यांच्या लेझीम पथकाच्या तालबद्ध प्रदर्शनामुळे रॅलीला विशेष शोभा प्राप्त झाली.
आज लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या 76व्या जयंतीनिमित्त Jalgaon शहरामध्ये समस्त लाडवंजारी समाज श्रीराम मंदिर संस्थांच्या वतीने Jalgaon शहरामध्ये भव्य अशी रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या रॅलीच्या मागचं उद्दिष्ट एकच आहे की लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी समाजासाठी आणि इतर OBCसाठी जे केलेलं कार्य आहे ते अफाट कार्य आहे. ते जनतेसमोर आणि लहान मुलांना साहेबांचा इतिहास हा त्यांच्या मनामध्ये कायम राहावा यामागचं खास उद्दिष्ट आहे. आणि यामध्ये आपण बघत असाल की शाळेचे मुलं लेझीम पथक श्रीराम प्राथमिक माध्यमिक विद्यालय व श्री संत ज्ञानेश्वर प्राथमिक माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थिनी या ठिकाणी लेझीम खेळून रॅलीची शोभा त्यांनी वाढवलेली आहे. तसेच लाडवंजारी समाज मंगल कार्यालयामध्ये रक्तदान शिबिराचंही आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि या रॅलीचं करण्यामागचं एकच उद्दिष्ट आहे आमचं की जे साहेबांनी आमची जर खडं गर्वाने म्हणायचं म्हटलं वंजारी समाजाने की आम्हाला कोणीही प्रश्न करतं की वंजारी तुम्ही कोण, तर आम्हाला गर्वाने सांगावं लागतं की आम्ही स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडेंच्या समाजाचे आहोत. या साहेबांमुळेच आम्हाला नाव लौकिक आम्ही या ठिकाणी आलेलं आहे. त्यामुळे वंजारी समाज हा मुंडे साहेबांना जोपर्यंत या धर्तीवर आहे तोपर्यंत मुंडे साहेबांना विसरू शकणार नाही. कारण की मुंडे साहेबांनी असं कार्य करून गेले आमच्यासाठी की आज तुम्ही बघा चाल आरक्षणासाठी लोक रस्त्यावर झडपटतायत आणि मुंडे साहेबांना आम्ही काही न करता, काही न मागता, काही न मोर्चा काढता आज आम्हाला या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. अशा लोकनेत्यासाठी आम्ही आमचं हीच श्रद्धांजली अर्पण करूया आणि त्यांच्या अशीच अफाट माहिती आणि इतिहास कायम समाजासमोर राहूया.
रॅलीचा समारोप लाडवंजारी समाज मंगल कार्यालय या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी महापौर सीमाताई भोळे, भाजप महानगर जिल्हाध्यक्ष दीपक सूर्यवंशी, राहुल वाघ, कैलास सोनवणे, माजी नगरसेवक प्रशांत नाईक, भरत सपकारे, इबा पटेल, अशोक लाडवंजारी, अध्यक्ष चंद्रकांत पन्नालाल लाड, प्रवीण सानप, विजय लाडवंजारी, कैलास सांगळे, आकाश घुगे सह Jalgaon व जिल्ह्यातील समिती सदस्यांनी या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेतली. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.